भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने अभिवादन कार्यक्रम संपन्न. शहादा शहरात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळास्थळी मुख्य अभिवादनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम बुद्धवंदना करण्यात आली. या अभिवादन प्रसंगी न्यायाधीश यू एम पाटील, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दिलीप जगदेव, तहसीलदार दीपक गिरासे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ताजी पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, डॉक्टर कांतीलाल टाटिया, अरविंद कुंवर, माजी नगरसेवक सुपडू खेडकर, विनोद चौधरी, सागर चौधरी, राजू लोहार, मल्लेश जयस्वाल, डॉक्टर किशोर पाटील तसेच जयंती उत्सव समितीचे सदस्य व सर्व भीम अनुयायी उपस्थित होते. K ten news network, Shahada.
जागतो माणूस जो जय भीम म्हणतो, जागतो माणूस जो जय भीम म्हणतो, पेटतो माणूस जो जय भीम म्हणतो. आज लढताना जयंती बा भीमाची, भीमाच्या कायद्याने जगता आलं पाहिजे, भीमाच्या कायद्याने जगता आलं पाहिजे, बुद्धाच्या करुणेने जगाला बघता आलं पाहिजे. जायंटच्या माझ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी माझ्या कविता की कितपत पडले होते म्या उंबऱ्याच्या आत, वर्षानुवर्षे खात होते कर्मठांची लात. भीम
आपण सर्वजण त्यांच्यासोबत त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करून महामानवांना अभिवादन करूया.
थोडस सगळे बौद्ध उपासक बांधू भगिनींना एकदा विनंती.
हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे.
बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
हे झेंडे निळे, हे फेटे निळे, हे झेंडे निळे, फेटे निळे, बघा निळा बाणा, जय घोष आज चालला. झेंडे निळे, फेटे निळे, बघा निळा.